श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ आपल्याला काय संदेश देत आहेत हे स्वतः स्वामींकडून ऐकणार आहोत. तर डोळे मिटून मन एकाग्र करा आणि ऐका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळा ऐक, शांत बस. तुझं मन आता थरथरते, काळजीत बुडाले, दडपणाने चिरडले, पण आज मी तुझ्या मनात उतरतोय. जसा सूर्य अंधारात प्रकाश ओततो तसं मी आज तुझ्या मनावरचं दुःख झाडून काढायला आलोय. बाळा, तू म्हणतोस तुझ्यावर ओझं आहे, संकट आहेत, लोकांची टोकेरी वाक्य आहेत, घरची ताणतणाव आहेत, पैसा थांबलेला आहे, शरीर थकलेलं आहे, मन ढासळलेलं आहे. पण मी तुला सांगतो, जिथे तुझी मर्यादा संपते तिथून माझं सामर्थ्य सुरू होतं. तुझ्या जीवनाचं चाक सध्या जड झाले, पण ते ढकलायचं काम माझं आहे, तुझं नाही. तू फक्त थोडासा विश्वास ठेव, फक्त एक ठिणगी, त्या ठिणगीतूनच जीवनाचं तेज प्रज्वलित होतं. बाळा, तुझ्या मनाचं दुःख मला दिसतं. तू बाहेरून शांत दिसतोस, पण आतून तुटला आहेस. तुझ्यावर कोणी विश्वास ठेवत नाही असं तुला वाटतं. तुझ्या मेहनतीचा मान मिळत नाही म्हणून तुझं मन करपतं आहे. रोज रात्री झोपताना एकच चिंता पिळत राहते, मी कधी सुखी होणार, माझं नशीब कधी उजळणार. बाळा, मी आहे ना इथे. तू पडला म्हणून मी तुला कधीही सोडणार नाही. जेव्हा मन तुटतं तेव्हा मीच घट्ट पकडतो. बाळा, हे लक्षात ठेव, तुझी परीक्षा म्हणजे शिक्षा नाही. जी परीक्षा तू भोगतो आहेस ती तुझी शिक्षा नाही. मी तुझं नशीब बदलण्याची, तुझं व्यक्तिमत्व घडवण्याची, तुझ्या आत्म्याला बळ देण्याची माझी पद्धत आहे. जसा सोनं अग्नीला भेटल्याशिवाय तेज मिळवत नाही, तसा भक्तही संकटांना सामोरे गेल्याशिवाय अंतरीच्या सामर्थ्याला जागं करू शकत नाही. तुझ्या आयुष्यातली ही अवस्था तात्पुरती आहे, ती दीर्घकाळ टिकणार नाही. तू ज्या वेदना सहन करतोस त्या वेदना तुला उंच नेण्यासाठीच दिल्या आहेत. बाळा, तू थकला आहेस, पण मी तुझ्या बरोबरच चालतो आहे. तुझ्या मार्गावर काटे आहेत, पण त्यात तू एकटा नाहीस. तू चालतोस तेव्हा मी तुझ्या सावलीत राहतो, पण तू पडतोस तेव्हा मी पकडतो. तू रडतोस तेव्हा मी पुसतो. तू हरलास असं तुला वाटतं, पण माझ्या दृष्टीने तू अजूनही विजयाच्या दिशेने चाललायस. बाळा, जिथं तू म्हणतोस मी नाही करू शकत, तिथं मी म्हणतो मी आहे तुझ्या मागे. बाळा, तुझं नशीब अडवले असं तुला वाटतं. लोक मलाच विचारतात, स्वामी आमचं नशीब कधी पलटणार, कधी होणार आमचं दिवस उजाड? बाळा, नशीब अडत नाही, अडतो आपला धीर. ज्यावर देवाची कृपा असते त्याला नशिबाची गरज लागत नाही. लोक जे हरवतो त्यावर रडतात, पण मी तुला सांगतो, कधी कधी हरवणं म्हणजे मिळवण्याची तयारी असते. जसं माती फोडल्याशिवाय पेरलेलं बी वर येत नाही, तसंच आज तुझ्या जीवनात जे तुटतंय ते निर्माण होण्यासाठीच तुटतंय. बाळा, तुझा काळ बदलतोय हे मी सांगतो. तुझ्या टप्प्यावर उभा आहेस तिथून तुझं आयुष्य मोठ्या वळणावर जाणार आहे. संयम धर, घाई करू नको, विचारांचा गोंधळ करू नको. मी तुझा काळ बदलतोय, अगदी शांतपणे, न दिसता पण नक्की. तू आज जे झेलतो आहेस त्याचा फळ तुझ्या पावलापाशी ठेवलेलंच आहे. बाळा, तुझा परिश्रम मी व्यर्थ जाऊ देणार नाही. तू जी मेहनत करतोस, ज्या घामाचा थेंब तुझ्या कपाळावरून पडतो तो माझ्यासाठी प्रार्थना समान आहे. लोक तुला मान देत नाहीत याची चिंता करू नको. मी तुझ्या श्रमाचा मान करतो. मी तुझ्या सत्य प्रयत्नांचा साक्षीदार आहे. तुझ्या मेहनतीचं फळ विलंबाने येतं, पण रिकाम्या हाताने परतवत नाही. बाळा, धैर्य ठेव. जे तुटले ते नव्याने घडणार आहे. जी नाती निघून गेली, जे संधी हातातून निसटल्या, जे पैसे थांबले, जे जवळचे दुरावले, त्यांना तू निराश होऊ नको. कधीकधी रिकामी जागा ठेवावी लागते नवीन आणि चांगल्याला जागा देण्यासाठी. तू म्हणतोस, स्वामी मी खूप एकटा झालोय. पण बाळा, तू रिकामा नाहीस, तुझ्यात मी आहे आणि जिथं मी असतो तिथं अंधार टिकत नाही. बाळा, स्वतःवर कधीही तुच्छता बाळगू नको. तुझ्या क्षमता विशाल आहेत, पण तू स्वतःलाच लहान समजतोस. तू म्हणतोस मी काय करू शकेन, पण मी म्हणतो तुझ्यात अनंत शक्ती आहे, फक्त तू विसरलास. त्या शक्तीला जागं करण्यासाठीच मी आज बोलतोय. तुझं मन काळजीत गुरफटलेलं आहे, त्या चिंतेचं जाळं मी आता फाडतोय. बाळा, माझं ऐक, मन शुद्ध ठेव. तुझ्यावर जे संकट आले ते मनाच्या अशांततेमुळे जड झाले. मन स्वच्छ ठेवलंस तर अडथळे आपोआप दूर होतात. तुला जे हवंय त्यासाठी मन पूर्ण शांत ठेव. मनात राग नको, मत्सर नको, वाईट विचार नको, ना उमेद भावना नको.
शांत मनावर देवाची कृपा सहज पडते. बाळा, तुझं प्रार्थनाच मी स्वीकारत आलोय. किती वेळा तू रात्रभर जागा राहिला आहेस, किती वेळा माझं नाव घेतलंस, किती वेळा मनातून मला हाक दिलीस, त्यातील एकही हाक मी परतवून दिलेली नाही. प्रत्येक शब्द ऐकला आहे, प्रत्येक अश्रू स्वीकारला आहे. तू ज्या दिवशी रडलास त्या दिवशी मी तुझ्या भाग्यात नवा शिडकावा केलेला आहे. बाळा, तुझ्या जीवनाचा पट आता बदलतोय. तू एका नव्या अध्यायाच्या उंबरट्यावर उभा आहेस. तुझ्या आयुष्याची दिशा बदलणार आहे. तुझे प्रयत्न जोर पकडणार आहेत. अडकलेली कामं सुटणार आहेत. नवीन संधी येणार आहेत. हरवलेला आत्मविश्वास परत येणार आहे. तू अजून थांब, कारण माझी कृपा जेव्हा उतरत असते तेव्हा जगातील कोणतीही शक्ती तिला रोखू शकत नाही. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, बाकी सर्व मी सांभाळतो. तू फक्त मनात हे निश्चय ठेव, मी एकटा नाही, स्वामी माझ्या बरोबर आहेत. बस इतकं पुरेसं आहे. विश्वास ठेवशील तिथं मी उभा. विश्वास ढळला तर मी कोसळलेलं मन उचलतो. बाळा, तुझं काळोख संपत आले. रात्र कितीही काळी असली तरी पहाट थांबत नाही. तुझ्या आयुष्यातली ही रात्र संपते, पहाट जवळ येते. तुझ्या भाग्यातली प्रकाशरेषा उगवायला सज्ज आहे. तू फक्त धीर धर, मन शांत ठेव आणि माझं नाव स्मर. मी आहे, मी होतो, मी राहीन तुझ्या प्रत्येक श्वासासोबत. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश आणि कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वामी तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुखात ठेवोत. श्री स्वामी समर्थ.